त्या मागच्या या पलावा पुलाच जो आमचा देसाई खाडे आणि काटे ब्रिज बोलायचो आम्ही एक त्याचा एकत्रित जो पलावा पूल तयार झालेला आहे त्याचं लोकार्पण इथल्या स्थानिक आमदाराने केला घाईघाईने केलं ते का केलं आम्हालाही माहित नाही कारण या पुलाचं थोडं काम बाकी होतं जून मध्ये जेव्हा आम्ही एक त्या दोन तारखेला याची पाहणी केली तेव्हाच निदर्शनास आलं होतं की या पुलाचं काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे सर्व तपासण्या करून हा पूल चालू करण्यात लवकरात लवकर चालू करावा अशा प्रकारचे लेटर पण मी दिलेलं आहे म्हणजे ऑडिट करून लोकांसाठी देण्यात असं पत्रही दिलेलं आहे असं असताना ठेकेदाराने यांना हँडओव्हर दिलेलं नाही याला मुंबई आणि आता असताना याने गाईलेट याचं लोकार्पण केलं त्यानंतर काही बाईक स्थिती पडल्यावर ऍक्सिडेंट झाल्यावर त्यांनी पूल बंद केल्यानंतर त्याचं ग्रीड पावडर टाकून चालूही केला परंतु तुम्ही आताही पाहाल की या प पुलदामध्ये तर निकृष्ट झालेले आहे आणि सत्ताधारी काय ठेकेदाराला काही बोलत नाही कारण मलिदा जो खालेला आहे त्या मिठाला ते आहेत त्या अनुषंगाने लोकांच्या पैशाची इथे बरबरी होते एकंदरीतच हा कल्याण शिरपाटा रोड जो साधारण दीडशे दोनशे कोटीचा होता तो आता मेट्रो वगैरे सगळं सादर धरून साधारण सहा सात आठ करोडपर्यंत हा याचं बजेट नेलेलं आहे आणि तो निव्वळ पैसे खाण्यासाठी नेलेला आहे एकी पूल इतला, आ, इतला तो है। तो ही पूल इथला सुस्थितीत नाही इथला जो ठेकेदार आहे तोच ठेकेदार दिव्याचाही पूल करतो त्याची परिस्थिती तुम्ही जाऊन कव्हर करा की दिव्याचेही लोकांना अजून भूसंपादन झालेलं नसताना त्याची अलाइनमेंट चेंज केली ती अलाइनमेंट चेंज केली मी तुम्हाला दाखवेन इकडचा जरा तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला दाखवतो या इकडे दाखवतो या हा जो रस्ता आहे हा पूल झाला हा रिपेअर होऊन यापुढे चालू होईल त्याबद्दल काय शंका नाही आहे डाकडोजी करून हा चालू होईल परंतु हा जो समोरचा जो कुत्रा पूल आहे त्याची अलाइनमेंट यांनी चेंज केलेली आहे हा जो इथे समोर लक्ष्मी हॉटेल दिसतो त्याच्यावर त्याने तो पिल्लर आलेला तुम्हाला दिसत असेल तिथे की तो पिल्लर तिथे आलेला आहे त्याचं काम करताना काही अपघात झाला तर त्याला जबाबदार कोण अनेक पत्र दिली के डी म्हणजे त्या पत्रांची माझ्याकडे कॉपी पण आहे तुम्हाला पुरवण्यात येईल ती अनेक पत्र, पत्र दिले परंतु आयुक्त पण सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली ते बांधकाम सोडत नाहीये हा पूल झाला तरी तो पूल झाला तरी ट्रॅफिक कमी होणार नाहीये परंतु आमचे इथले खासदार असलेले डॉक्टर साहेब काय अधिकाऱ्यांना इंजिनियर सारखं सांगतो मला माहित नाही याची अलाइनमेंट चेंज केली दिव्याच्या पुलाची अलाइनमेंट चेंज केली मेट्रोच रिपेअर आता चेंज केलाय त्याला अजून मान्यता मिळाली की नाही हे माहित नाही अलाइनमेंट चेंज चा तुम्ही आरोप केलाय तर काय अलाइनमेंट चेंज केला जातो काय आमचे डॉक्टर साहेब आता इंजिनियर झालेत ना म्हणजे तुम्ही बघाल की भारतात हा रिंग रूट टप्पा क्रमांक एक दोन जे प्लान पास अथॉरिटी आहे रुनवाल किंवा लोडाची असेल तीच एमएमआरडी तीच एम एम आर डी तो रस्ता करते तेव्हा याचं कॉर्डिनेशन नव्हतं का पण त्यांच्या भल्यासाठी त्याने आता बिल्डिंग बांधल्यावर तो ती अलाइनमेंट बदली करते का हे सर्व यांचे लागेबंद आहेत आणि जो टक्केवारीचा मलिदा मिळतो त्यासाठी सर्व ठेकेदारांना आणि या गोष्टीना हे तारा देत आहेत दे। मला वाटतं तुम्ही जनतेचा पैसा इथे खर्च करता तर त्या कामाला त्याची गुणवत्ता यायला पाहिजे एम एम आर डीची कामं अशी पूर्वी नव्हती एम एम आर डी ची कामं गुणवत्तेबाबतीत त्याचा नंबर एक नंबरला कामं होती अनेक रस्ते त्यांनी खूप चांगले चांगले केलेले आहेत फक्त तुम्ही बघाल की आता समृद्धी महामार्ग असेल त्याची परिस्थिती बघा नुकताच आता घोटबंदर ठाण्याचा जो भोगदा आणि रस्त्याचं काम होतं तीन हजार कोटीचं जास्त निविदा निघाल्या त्यासाठी तो हायकोर्टाने यानं फटकारला आणि आता परत ती फेरनिविदा काढण्यासाठी पाठवला तीन हजार कोटी कमी रक्कम आहे का हा मालिदा कोणाच्या पोटात जाणार होता आणि अशा गोष्टी अधिवेशनात येऊ नये म्हणून हे काहीतरी काढतायत आणि त्याचं लक्ष दुसरीकडे माझ्या विरोधकांना पण जे विरोधक बसलेले त्यांनाही विनंती की त्यांनी या गोष्टीवर उजेड पाडावं ते काय गप्पा बसत या गोष्टीवर अशा एकंदरीतच एम एम आर डीच्या खात्यात खूप भ्रष्टाचार चालू आहे आणि एकंदरीतच मला माहिती आहे फडणवीस साहेब जे ज्यांची स्वच्छ प्रतिमा आहे याबाबतीत ते पण काय गप्प बसले ते यांना काय स्पेअर करतात आहे ना तुमच्याकडे मताधिक्य एका दुसरा नाराज झाला काय फरक पडतो परंतु त्यांनी मला वाटतं कुठेतरी खरं म्हणलं तर पालावा जंक्शन ब्रिज वरून व्हिडिओ वॉर सुरू झाला आपण एक एक करून एक व्हिडिओ पोस्ट केला त्यानंतर शिवसेनेकडून खूप व्यवस्थित आहे असाही दाखवण्यात आलेला हा व्हिडिओ